चला तर मित्रांनो, आज बनवणार आहोत मिरची आलू भजी. चला तर आपण साहित्य पाहणार आहोत. मिरच्या, ढोबळ्या मिरच्या, बेसन, हळद, मीठ, तिखट आणि आलू भाजी बनवलेली तयार केलेली. चला तर रेसिपीला आपण स्टार्ट करूया. आपण बेसन पिठामध्ये मीठ, हळद, तिखट सगळं मिक्स करून थोडे जिरे, पाणी टाकणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला बेसनचं बॅटर बनवायचं आहे. भजे हे मिर्च भजे करायला आपण आपण मिर्च कापून घेऊ मधून. घ्यायचं सर्व ते आपण काढ चला तर आपण हे आलू पण त्यात भरून घेऊया. भरलेले आहे पूर्ण आपण मिरच्या. तर आपण गॅस ऑन करू. तेल गरम करायचं. आपण बॅटरमध्ये मिरचीला बुडवणार आहोत.
मंद ह्याच्यावर स्लो गॅस ठेवायचा, म्हणजे छान आपले खरपूस मिरची आलू भजी होते तयार. हे बघा, असे खरपूस असे भाजू द्यायचे भजी आपले. हे पहा, हे पहा छान असे कलर आलेला आहे त्याला, भजी छान हे झालेले आहेत क्रिस्पी. चला तर आपण काढू हे भजी, मिरची भजी रेडी आहे आपले मिरची भजी. तर आपण मिरची आलू भजी, तर ती आपल्याला टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत खायला छान लागते. तर तर गार्निशसाठी आपण थोडीशी शेव टाकणार आहोत, कोथिंबीर. हे पहा आपले तयार आहेत मिरची भजी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks. हे.